सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे.
दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे.
दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे.
आनंदाची अन तृप्तीची
शांत सावली इथे मिळे.
जग दोघांचे असे रजू की.
स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
हिम्मतराव मलमे यांचा राज्यस्तरीय ग्रंथमित्र पुरस्काराने सन्मान. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस येथील सहाय्यक शिक्षक हिम्मतराव मलमे सर यांचा महाराष्ट्र राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा ग्रंथमित्र राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. जून एकोणीसशे नव्याण्णवपासून अध्यापन क्षेत्रात कार्यरत असलेल्या मलमे सरांना यापूर्वी पलूस पंचायत समितीचा आदर्श शिक्षक पुरस्कार, पलूस शिक्षण प्रसारक मंडळ पलूस संस्थेचा उपक्रम शिक्षक पुरस्कार तसेच विविध सेवाभावी संस्थांचे अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण संरक्षण व संवर्धन आणि अंधश्रद्धा निर्मूलन तसेच सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा या क्षेत्रातील कृतीयुक्त प्रचार प्रसार व सामाजिक प्रबोधनाचे सातत्यपूर्ण काम केल्याबद्दल हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सध्या मलमे सर हे शिवाई प्रबोधन वाचनालय पलूसचे संस्थापक अध्यक्ष, अंधश्रद्धा निर्मूलन समिती पलूस तालुका अध्यक्ष, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र राज्याचे राज्य सरचिटणीस तसेच विविध सामाजिक संस्थांमध्ये सक्रिय सदस्य म्हणून कार्यरत आहेत. वाचन चळवळ, पर्यावरण संरक्षण, संवर्धन, रक्तदान, आरोग्य, शिक्षण आणि अंधश्रद्धा निर्मूलन अशा उपक्रमातून ते मुलापासून ते अनुभवसंपन्न ज्येष्ठापर्यंत सर्वांना बरोबर घेऊन सर्वांसोबत सहभागी होऊन काम करतात. त्यांच्या उल्लेखनीय योगदानाचा विचार करून महाराष्ट्र राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समितीने त्यांना राज्यस्तरीय ग्रंथमित्र पुरस्काराने सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
सदर पुरस्काराचे वितरण तेरा व चौदा सप्टेंबर रोजी लातूर येथे आयोजित राज्यस्तरीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीची बैठक व पुरस्कार वितरण सोहळ्यात समाज कल्याण आयुक्त अविनाश देवशेटवार यांच्या हस्ते व अंधश्रद्धा निर्मूलन समिती ट्रस्टचे अध्यक्ष गणेश चिंचोले यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी मुक्ता दाभोळकर, डॉक्टर हमीद दाभोळकर, राजीव देशपांडे, राज्य कार्यकारिणी समितीचे सदस्य राहुल थोरात, फारुख गवंडी, रमेश माने, प्रकाश घादिगने आदी मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात कल्पना मलमे, जयश्री मलमे, ऋतुराज शिरतोडे, मेहिका मलमे, आर्या मलमे, वरदराज मलमे यांच्यासह राज्यभरातील जवळजवळ अठ्ठावीस जिल्ह्यातील अनेकचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. मोठ्या उत्साहात व प्रेरणादायी वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. सदर पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव तसेच लक्ष्मण किर्लोस्कर विद्यामंदिर प्रशालेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक तसेच अध्यापक बंधू भगिनी यांच्यासह परिसरातील अनेक मान्यवरांच्या वतीनं शुभेच्छा देऊन कौतुक होत आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.